समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ Lokvrutta.
नमस्कार, मी धनश्री भिडे. लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दल शंकेस वाव, पालकमंत्री शंभूराज देसाईंचं वक्तव्य. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पठाराजवळ कारला अपघात, जखमींची प्रकृती स्थिर. पठारावरील फुले पाहण्यासाठी पर्यटकांची वर्दळ. कराडमध्ये शेअर मार्केटच्या आमिषाने पंचवीस कोटींची फसवणूक, कारवाई न झाल्यास सामूहिक आत्मदहनाचा इशारा. लाडक्या बहिणींच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप सुरू झाल्याने भगिनींमध्ये आनंदोत्सव. सातारा जिल्ह्यातील लाखो बहिणींचा समावेश. जमीन खरेदी अपहार प्रकरणातील संशयितांचा मोबाईल बंद सुरूचा लपंडाव. शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेची धडाकेबाज कारवाई. तीन जबरी चोरीचे गुन्हे उघड करून दोन लाखांच्या किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्वर्गीय आनंद दिघे यांचे निधन झाल्यापासून प्रत्येकाच्या मनात शंका होती. काही तासानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार होता. मात्र काही तासात अचानकच त्यांचा मृत्यू झाला. आमचे विधिमंडळातील सहकारी संजय शिरसाट यांनी जी शंका उपस्थित केली आहे ते पाहता यात शंका घ्यायला वाव आहे, असे मत व्यक्त करत राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले. यातून आमदार संजय शिरसाट यांच्याकडून स्वर्गीय आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दल करण्यात आलेल्या दाव्यास मंत्री देसाई यांनी एक प्रकारे समर्थनच दिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत विविध कामांचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभापूर्वी पत्रकारांशी बोलताना मंत्री शंभूराज देसाई यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरही जोरदार टीका केली. देसाई म्हणाले, उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्करराव जाधव यांनी उद्धव ठाकरे प्रेशरखाली असल्याचे वक्तव्य केले आहे. त्यामुळे आता त्यांचेच लोक म्हणायला लागले असून यावर आम्ही काय बोलणार? आमदार भास्करराव जाधव यांना अनुभव आला असावा. महायुतीत असताना उद्धव ठाकरे यांचे प्रेशर सहकारी पक्षांवर होते. महायुती सोडून चुकीच्या लोकांची संगत धरल्याने उद्धव ठाकरे यांना आता कोणत्या तरी प्रेशरखाली राहावे लागत असल्याचा गंभीर आरोप पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केला आहे.
ह्या बाबतीत बघा, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं निधन झाल्यापासून प्रत्येकाच्या मनामध्ये ती शंका होती की ज्या व्यक्तीला काही तासानंतर दवाखान्यातनं डिस्चार्ज मिळणार होता आणि डिस्चार्ज ज्या रुग्णाला दवाखान्यात मिळणार आहे अशा व्यक्तीला अचानकपणे काही तासानंतर त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे सगळ्यांच्याच मनामध्ये ह्याच्या बाबतीतली शंका निर्माण झाली होती. आमचे विधिमंडळातले सहकारी आमदार संजय शिरसाट साहेबांनी जी शंका व्यक्त केलेली आहे ती शंका ही लोकांच्यातली चर्चा आहे आणि त्यामुळं लोकांचं मत काय आहे, विशेषतः ठाणे जिल्ह्यातल्या लोकांचं, महाराष्ट्रातल्या लोकांचं काय मत आहे. कारण साहजिक आहे ना, आपण जेव्हा म्हणतो बाबा अमुक एक तासाभरात आता डिस्चार्ज मिळणार आहे आणि पेशंट घरी जाणार आहे आणि लगेच त्याच्यानंतर एक दोन तीन तासात कळतं की सिव्हिअर अटॅक आला आणि त्याच्यामध्ये स्वर्गीय दिघे साहेबांचं निधन झालं. मग शंका घ्यायला ह्याच्यामध्ये वाव आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
सध्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे प्रेशर खाली असल्याचं अं, त्यांच्यासोबत असलेले भास्कर जाधव म्हणतात, काय तुम्हाला वाटतं?
आता हे आम्ही म्हणण्यापेक्षा त्यांचेच लोक म्हणायला लागलेत ना. त्यामुळं जे लोक माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आहेत, आमदार भास्कर जाधव, त्यांना आलेला अनुभव किंवा त्यांचं जे मत आहे की कुणाच्या तरी प्रेशर खाली महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे साहेब आहेत, म्हणजे ज्या उद्धव ठाकरे साहेबांचं प्रेशर बाकी सगळे लोक घेत होते महायुती एकत्र असताना, जेव्हा उद्धव साहेबांच्याकडं महायुतीतले निर्णय व्हायचे, पण महायुती सोडली आणि चुकीच्या मार्गांची संग, चुकीच्या लोकांची संगत धरली की कसं प्रेशर खाली कोणाच्या तरी राहावं लागतं, हे त्यांच्याबरोबर काम करणाऱ्याच भास्कर जाधवांनी सांगितले. त्यामुळं आम्ही काही ह्याच्यावर बोलण्यापेक्षा त्यांचेच लोक आता हे बोलतायत. त्यामुळं आता जे काही शिवसैनिक आहेत, जे अजून उबाठामध्ये आहेत, त्यांनी आता ह्याचा विचार केला पाहिजे की दुसऱ्याला प्रेशर देणारं नेतृत्व शिवसेनेचं असतं. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नेहमी स्वतःकडे नेतृत्व ठेवलं आणि त्यांना जे हवं होतं ते त्यांनी महायुतीमध्ये त्यावेळी करून घेतलं. पण आज त्यांचे सुपुत्र म्हणणारे माननीय उद्धव ठाकरे साहेब हे कोणाच्या तरी प्रेशर खाली राहतात आणि कोणाच्या तरी प्रेशर खाली वागतात, हे त्यांचे सहकारी बोलतायत. त्यामुळे आता उबाठामध्ये असणाऱ्या लोकांनी ह्याचा विचार केला पाहिजे.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्या सभेत लोकांना पैसे वाटून आणल्याचा आरोप केला, एक पोस्ट केल्या आणि भ्रष्टाचाराचे पैसे लोकांची गर्दी जमवण्यासाठी वापरले जातात असा आरोप केला.
हे आता ज्यांच्या सभेला माणसं जमत नाहीत आव्हाडांच्या, ते अशी टीका करतात. अजितदादांचं आजपर्यंतचं राजकीय व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं, आजपर्यंतची राजकीय कारकिर्दी जर मान्य अजितदादांची पाहिली तर स्पष्ट वक्ता म्हणून त्यांची ओळख आहे आणि नेहमीच त्यांच्या सभांना गर्दी होती, तशी आता सुद्धा होती. त्यामुळे मान्य अजितदादांना पैसे वाटून सभेला माणसं आणायची वेळ कधी येत नाही, कधी येणार नाही. या अपुऱ्या माहितीच्या आधारे आणि केवळ अजितदादांना बदनाम करण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. धन्यवाद.
साहेब, शेवटचा प्रश्न. सातारा जिल्ह्यामध्ये सध्या महाविकास आघाडी जी आहे आणि महायुती सध्या बैठका चालू आहेत अं, जागा वाटपाबाबत. सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेकडून तुमच्या गटाकडून किती गा- जागा लढण्याचा प्रस्ताव आहे?
या बाबतीत आम्ही वरिष्ठ पातळीवर जेव्हा चर्चा करू तेव्हा या संदर्भातलं आमचं मत आम्ही मांडू. कुणाला किती जागा पाहिजेत, कुठली जागा पाहिजे ह्याची मागणी माध्यमांच्या वतीनं करायची नसते. जिल्ह्याची कोर कमिटी जेव्हा बसेल तेव्हा त्याचा जिल्ह्यात आम्ही चर्चा करू. राज्याची कोर कमिटी जेव्हा बसेल तेव्हा राज्यामध्ये तिन्ही पक्ष मिळून एकत्र आम्ही चर्चा करू. महायुती ही भक्कम राहील, महायुतीमध्ये रस्सीखेच बिलकुल होणार नाही आणि महायुतीचे बहुमतानं आमदार निवडून आणायचा उद्देशच फक्त आमच्या डोळ्यासमोर आहे आणि तो नक्की आम्ही साध्य करू. धन्यवाद.
कासचा हंगाम पूर्ण क्षमतेने बहरला असून पठार परिसरामध्ये फुले पाहण्यासाठी पर्यटकांची वर्दळ वाढली आहे. वाहनांच्या रांगा लागल्याने वाहनांसाठी रस्ते कमी पडू लागले आहेत. रविवारी कासवर आलेल्या एका पर्यटकांच्या कारला अपघात झाला. यामध्ये कोणी जखमी झाले नसून कारचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. कास तलावाकडील पार्किंगमध्ये जाताना या कारला अपघात झाला. समोरून येणाऱ्या वाहनाला साईड देत असताना खराब रस्ता, त्यातच रस्त्याच्या बाजूला जास्त प्रमाणामध्ये कार घसरल्याने नाल्याचा भराव खचल्याने उजव्या बाजूच्या नाल्यामध्ये कार पलटी होऊन अपघात झाला. रस्त्याच्या दुतर्फा खचलेल्या साईड पट्ट्या, रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे यामुळे असे अपघात होत आहेत. यामध्ये कार पलटी झाली, पण सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शेअर मार्केटमधून चांगला परतावा मिळवून देतो असे सांगत प्रमोद पाटील राहणार कराड याने कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली असून तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा गुंतवणूकदारांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. अल्लाउद्दीन तांबोळी यांच्यासह गुंतवणूकदारांनी फसवणुकीबाबतची माहिती दिली. अल्लाउद्दीन तांबोळी म्हणाले, प्रमोद पाटील याच्यासोबत ओळख झाल्यानंतर त्यांनी पैसे गुंतवण्याचा सल्ला दिला. त्यानुसार सुरुवातीला काही रक्कम चांगल्या परताव्याने मिळाली. त्यामुळे आणखी दहा लाख रुपये पाटील याच्याकडे गुंतवले. सुरुवातीचे दोन ते तीन महिने चांगला परतावा मिळाल्यानंतर चौथ्या महिन्यात मात्र खंड पडला. यावरून तांबोळी यांनी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली असता पाटील यांनी आणखी काही कालावधीची मागणी केली. वेळोवेळी पाठपुरावा करूनही गुंतवलेली रक्कम व परतावा काहीच मिळत नसल्याने तक्रारदार तांबोळी यांनी अधिक माहिती घेतली असता पाटील याने अनेक लोकांची फसवणूक केल्याचे समोर आले. त्यानुसार सुमारे एकशे बावीस तक्रारदार असल्याचे समोर आले आहे. हे गुंतवणूकदार एकत्र आल्यानंतर त्यांनी सातारा पोलीस मुख्यालय व कराड शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज करून न्यायाची अपेक्षा केली. मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत गुन्हा दाखल केलेला नाही. दुसरीकडे संशयित पाटील हा अनेक लोकांना सुसाट फसवत चालला आहे. पाटील हा आपले आयुष्य ऐषारामात जगत पुणे येथे वास्तव्य करत आहे. याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली. मात्र पोलिसांकडून गुन्हा दाखल केला जात नाहीये. फसवणूक झालेल्यांमध्ये एक लाख रुपयांपासून पंचवीस ते तीस लाख रुपये गुंतवलेल्या लोकांचा सहभाग आहे.
पैसे दिलेल्याचे पुरावे असताना पोलीस सहकार्य करत नसल्याने लवकरच सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा तक्रारदारांनी दिला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप सुरू झाले आहे. रविवारी पहिल्याच दिवशी या योजनेतील एकूण पस्तीस लाख लाभार्थ्यांना तिसऱ्या हप्त्याचे वाटप पूर्ण झाले आहे. यामुळे राज्यासह जिल्ह्यातील भगिनींमधून मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. उर्वरित लाभार्थ्यांना या महिन्याच्या अखेरपर्यंत लाभ मिळणार असल्याचे शासनाकडून स्पष्ट सांगण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी येत्या आठ दहा दिवसात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेत लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील हप्त्यांचे वाटप कधी सुरू होणार असा प्रश्न केला जात होता. तसेच तिसरा आणि चौथा हप्ता एकत्र जमा करण्याची शक्यता वर्तवली जात होती. रविवारी तिसऱ्या हप्त्याची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. विशेष म्हणजे तांत्रिक कारणांमुळे ज्यांना पहिले दोन हप्ते मिळाले नाहीत अशांच्या खात्यातही तीन हप्त्यांची एकत्रित रक्कम जमा करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यास सुरुवात झाली आहे. तिसऱ्या हप्त्यात आतापर्यंत चौतीस लाख पंचाहत्तर हजार भगिनींना पाचशे एकवीस कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना लवकरच लाभ दिला जाईल असेही शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. खरेदी केलेल्या जमिनीचे दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपये घेऊन पसार झालेल्या संशयितांचा दुसऱ्या दिवशी पोलिसांकडून शोध सुरूच आहे. संशयित अधूनमधून मोबाईल सुरू करत असून या लपंडावाच्या आधारे राजस्थान येथे पोलिसांचे पथक पोहोचले आहे. बन्सीलाल परमार यांनी विश्वासाने दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपये चालक भगवंत सिंग, मांगीलाल, बाबूलाल खान, गोविंद हिरागर यांना दिले होते. ती रक्कम हुबळी येथे जमीन मालकाला द्यायला सांगितली. मात्र ती रक्कम न देता संशयितांनी पोबारा केला. ही बाब समोर आल्यानंतर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कारण सर्व रक्कम लिंबफाटा तालुका सातारा येथे देण्यात आली होती. सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर संशयितांना शोधण्यासाठी राजस्थानसह इतर ठिकाणी पोलीस पथके पाठवण्यात आली आहेत. दुसरीकडे त्यांच्या मोबाईलवर पोलिसांनी लक्ष ठेवले आहे. त्यानुसार संशयित मोबाईल बंद सुरू करत असल्याचे समोर आले आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये तीन ठिकाणी जबरी चोरीच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या चोरीचा तपास करण्यात शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकास यश आले आहे. या पथकाने तपास करत गुन्ह्यातील आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत.
अथर्व अरुण माने वय एकोणीस राहणार पाटखळ माथा तालुका जिल्हा सातारा, शाहरुख नौशाद खान वय तीस राहणार सोमवार पेठ सातारा, अकीब जावेद कासिम साहब नांदगळकर वय तीस राहणार निसर्ग कॉलनी बुधवार पेठ सातारा अशी चोरी केलेल्यांची नावे आहेत. एकोणतीस सप्टेंबर रोजी शाहूपुरी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे पारंगे चौक येथील जबरी चोरीच्या गुन्ह्यातील घटनास्थळावर जाऊन माहिती घेऊन गुन्ह्यातील संशयित इसमाचा शोध घेत असताना तांत्रिक व गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित इसम हे बुधवार नाका सातारा येथील परिसरात फिरत असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदर परिसरात जाऊन संशयित इसमांचा शोध घेतला असता ते सापडले. सदर दोन इसमांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडून कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्यांनी सदर जबरी चोरी केल्याची कबुली दिली आहे. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने चोरी करणाऱ्या आरोपींना गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीला गेलेले पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचे तीन मोबाईल व एक लाख वीस हजार रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या मोटारसायकल असा एकूण एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र सावंत्रे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी श्री कुमार ढेरे यांच्यासह त्यांच्या टीमने केली आहे. तर हे होतं समाजातील विविध प्रश्नांना न्याय देणारं लोकवृत्त. लोकवृत्तमध्ये उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.